हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो मित्रांनो पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू सौरवसंत मास चैत्र पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. रात्री उशिरा दोन वाजून पन्नास मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकर्ण आहे. दुपारी एक वाजून आठ मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे कृतिका नक्षत्र आयुष्मान योगे बहुकरणयुक्तायाम पंचमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुरितक्षयवासी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दोन दिनांक दोन, तीन, सहा, दहा, अकरा, चौदा, अठरा, वीस आणि एकवीस, बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, सहा, अकरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, सहा, दहा, चौदा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, सहा, चौदा आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, तीन, पाच, दहा, चौदा, अठरा, वीस, एकवीस. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन आणि सात. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चौदा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस. मित्रांनो, वास्तुशांती आणि भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण कुठल्याही देवी देवा देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर काही नियम आहेत ते जाणून घ्यावे पंडिताच्या माध्यमातून, कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी असते. जर आपण असे करणार नसाल तर मग मात्र आपल्याला आपली प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाऊन एक दिवस तिचे विसर्जन करावे लागेल मित्रांनो. तेव्हा या नियमाचं आपण उल्लंघन करू नये मित्रांनो. विचार करूनच आपण आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठित मूर्तींची संख्या वाढवावी मित्रांनो. मित्रांनो, मंदिरामध्ये तसे होत नाही, कारण मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून, पंडिताच्या माध्यमातून दररोज सकाळ, संध्याकाळ, दुपार अभिषेकयुक्त सेवा, पूजा अर्चा होत असते. त्यामुळे तेथील मूर्ती ही आपल्याला जागृत वाटते मित्रांनो आणि आपल्याला प्रसन्नता प्रदान करते, आपले मनोरथही काही अंशी पुरे करते मित्रांनो. तर अशी जागरूकता आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील आणायची असेल तर आपण अभिषेकाचा नियम पाळणे सुरू करा मित्रांनो. आणि मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण काढलेला जो मुहूर्त आहे तो मुहूर्तच मुळात मुहूर्त नसेल तर त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. आपला वेळ आणि पैसा वाया जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर आपण पुढील मासामध्ये विधी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो, विचार करावा. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सगळे आठ वाजून पन्नास मिनिटानंतर आहे, त्याआधी नाही. दिन विशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. हे पंचमी श्राद्ध कर्म आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता मित्रांनो, पण अपराह्न काळामध्ये करा. जर आपले पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर पिंडदान युक्त श्राद्धकर्म करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटानंतर हजर आहे, त्या आधी नाही. जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर यावेळी नंतरच आपण करू शकता. आणि जे रेग्युलर आहेत ते केव्हाही करू शकता मित्रांनो. पण सुरू केलेले नवीन जे आहे यज्ञ या कर्मकांड ते पुढे जाऊन बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण कृपा करून या दीड तासाच्या काळामध्ये आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा. इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रह वक्री व अस्तंगतमध्ये दोन मार्च पासून शुक्र वक्री झाला असून तो मध्यंतरी अस्तंगत व उदय होऊन परत वक्री झालेला आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर असा शुक्र आपल्याला कसे फळ देईल या चे वर्णन आपल्याला ज्योतिषी जो आहे जवळचा तोच आपल्याला करू शकतो मित्रांनो, दुसरे कोणी नाही मित्रांनो. त्या तेव्हा आपल्याला त्या जवळ पोहोचायला हवे, तरच आपण तरच आपण आपल्याला योग्य असे मार्गदर्शन मिळेल मित्रांनो. आणि आपण खबरदारी घ्या. आणि मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाविषयीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेव.